नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आज आहे ना दोन तीन साड्या फॉलच्या होत्या, तर मला आजचा आज फॉल लावायचे. ज्या मुली फॉल लावत होत्या ना त्यांचं कॉलेज चालू झालं आहे, मग त्या काही सध्या येत नाही आहे. मग परत सीझनला एखादी दुसरी मुलगी बघायला लागेल किंवा कोणी पण भेटून जातं. पण आता सध्या थोडं काम राहतं, बघ मीच ॲडजस्ट करते. तर मी तुम्हाला साडीला फॉल कसा लावायचा ते दाखवते. मी सगळ्यात पहिले आहे ना साडीला फॉल ज्यावेळेस आपण जॉईन करतो, पिको करतो खालच्या साईडने, तर तेव्हा तो मी नायलॉन दोरा वापरायचे, सफेद रीळ असतो तो. तर इतका छान पिको यायचा त्याने प्रत्येक साडीला, म्हणजे मॅचिंगची गरज नव्हती पडत आणि छान पिको यायचा. आणि त्यानंतर काय झालं, मग सुरुवातीला भरपूर दिवस मी त्या दोऱ्यानेच पिको वगैरे करायची आणि हातशिलाई आपल्या कॉटनच्या ह्या दोऱ्याने करायची. पण काही ताईंच्या नंतर तक्रारी आल्या की फॉल उसवलेला आहे आणि निघालेला आहे, म्हणजे सो कळतच नव्हतं का निघतोय व फॉल. मला असं वाटलं माझ्याकडूनच सुटून जायचं फॉलचं. तर मग नंतर दोन परत पिको करून दिला का मग मला एक दोन मैत्रिणींनी बोलल्या की जो तू नायलन दोरा वापरते ना तो नायलन दोरा आहे ना इस्त्री फिरवली की तो चिटकतो आणि खालून फॉल मोकळा व्हायला सुरुवात होती, म्हणून तो दोरा नको वापरू म्हणून. त्यानंतर माझ्या ते लक्षात आलं की बरोबर आहे म्हटलं की नायलन दोऱ्यानी होतं. तर ह्या साड्यांचं कसं असतं, ह्या सिल्क साड्यांचं चालतो कोणता पण दोरा, पण ज्या पैठणी वगैरे राहतात, पार्टीवेअर साड्या, त्यांना मॅचिंगच दोरा लावायला लागतो फॉल लावायला. मग तो खूप प्रत्येक साडीला दोरा चेंज करणं, पण मग ते कसं मॅचिंग लावला तरच ते छान दिसतं आणि विदाऊट दोरा तर एकदम विचित्र दिसतो. आणि आपण ज्यावेळेस फॉल लावतो ना त्यावेळेस आहे ना एक हित अंतर सोडून आपण प्रत्येक ठिकाणी गाठ देत चालायची, म्हणजे दोन हितसुद्धा नाही, एकच हित हित हातशिलाई केली की लगेच तिथं गाठ द्यायची. गाठ दिल्यानंतर काय होतं, आपला फॉल असा एकदम पक्का बसल्या जातो आणि असा निघत पण नाही आणि जास्त जोरात दोरा पण नाही खेचायचा, एकदम हलक्या हाताने दोरा काढायचा, म्हणजे साडी जी आहे ना ती गोळा होत नाही. आणि ज्यावेळेस आपण एक हिताच्या अंतरावर फॉल लावतो ना, हातशिलाई करत करत चालतो, फॉल इतका छान लागल्या जातो, कुठं गोळा पण होणार नाही आणि कुठे असं कसं अडकला की लगेच पूर्ण साडी ओढल्या जाते तसं काहीच होत नाही. म्हणजे जिथं गाठ दिलेली ना तर तिथंच असं व्यवस्थित पॅक बसल्या जातो इथपर्यंत. असे थोड्या थोड्या अंतरावर तुम्ही प्रत्येक याला गाठ देत चालायची. तुम्ही अशा पद्धतीने जर फॉल लावला तर तुमची कुठलीही साडी असू द्या, सिल्क असू द्या किंवा डेली यूजची पण असू द्या, कोणत्याच साडीचा फॉल उसवणार नाही. आणि माझ्याकडे मी आत्ता बऱ्याच दिवसापासून अशा पद्धतीने फॉल लावते, म्हणजे जी कोणी नवीन मुलगी आली किंवा जिला माहिती नाही फॉल लावायचं ते तिला अशाच पद्धतीने फॉल लावायला लावते.
आणि मग तिला प्रत्येक जेवढ्या मुली आपल्याकडे क्लास करतात सगळ्यांना ह्याच अशाच फॉल लावायची सवय झालेली आहे. आणि कस्टमरला पण आता माहिती आहे फॉल कशा पद्धतीचा राहतो, कारण फॉल लावल्यावर डेली यूजच्या साड्यांना भरपूर फॉल लावले गेले तर एक पण साडीचा फॉल उसवला नाही, त्यामुळे कस्टमर पण कधीच असं नाराज होत नाही आणि रिटर्न साडी येत नाही. आणि साडी फॉलचे ना सत्तर रुपये घेते मी, पण अजून असं म्हणजे सत्तर रुपये घेते तर आधी सुरुवातीला काही ताई म्हणायचे कमी करा, पण आता फॉल लावण्याची पद्धत अशी ना एकदम व्यवस्थित लावते मी. माझं कोणीच म्हणत नाही का फॉलचे पैसे कमी करा, फक्त जे नवीन आहे त्यांची एखादीच साडी राहिली तरी मग तेच म्हणता फक्त कमी करा. बाकी अशा आता भरपूर ज्यांना माहिती आहे ते नऊ नऊ दहा दहा एका सोबतच साड्या टाकतात, पण अजून काही कोणी पैसे नाही कमी करत, कारण फॉल पण त्या पद्धतीचा लावला असतो. आता तुम्हाला खालच्या साईडने मी दाखवते सरळ करून साडी फॉल कसा आला आहे आणि टाके पण कसे दिसत आहे तिथं. झाला आहे आता लावून, तुम्हाला सरळ करून दाखवते मी साडी. जास्त दोरा खेचायचा नाही, एकदम हलक्या हाताने दोरा ओढायचा. जास्त दोरा खेचला की साडी आपोआप गोळा होते, मग तुम्ही किती सरळ करा तरी ती व्यवस्थित सरळ होतच नाही. मग हे बघा आता ही सरळ बाजू ही बघा, इतका छान फॉल लागला आहे, म्हणजे वरून पण टाका पण कमी दिसतो आणि कुठं गोळा पण नाही आणि कुठं काहीच नाही, एकदम छान फॉल लागला आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही फॉल लावला ना तर एकदम भारी फॉल येतो. आणि खालून पण हे बघा आता पिको केलेला आहे फॉल आणि साडीचं जोड जोडून घेतलेलं आहे खालच्या साईडने, तो पण एकदम छान पिको आला आहे. आणि बघा आता ही आपलं नेहमीचंच पॅटर्न, नेहमीचंच म्हणते मी याला, कारण भरपूर दिवसापासून हेच पॅटर्न जास्त दुकानात येतं आहे. तर ही साडी अशी आहे, तर मागच्या वेळेस मी ही साडी मशीनवर सरळ पिको नव्हते करत, सरळ टीप टाकत होते तरी माझ्या दोन सुया तुटल्या. आता या साडीला मला खालून पण आणि वरून पण हात शिलाईच करायची आहे. आणि कस्टमरला सांगितलं की शंभर रुपये लागतील साडी पिको फॉलचे, सत्तर घेते तर तीस रुपये तुम्हाला एक्स्ट्रा द्यायला लागेल तर लावते मी फॉल, नाही तर नाही लावणार. मग ते पण हो बोलले. मग हाताने आता लावायचा आहे तो फॉल. आणि असं दिवसभर पण दुकानामध्ये कस्टमरची गर्दी राहतेच, असं होतच नाही की कस्टमर नाही एखादा तास तरी, असं काही ना काही किरकोळ असं चालूच असतं. आणि गर्दी पण भरपूर होती. मग आता पटापट ब्लाऊज थोडेसे पटापट काढून घेतले का पुढे आपलं घटावर स्थापना आली आणि दिवाळी पण लगेच येते आता, त्यामुळे हे मागचे जे ब्लाऊज आहे ना ते पटापट कव्हर करून घ्यायचे. हे बघा आता हे जे ब्लाऊज आहे ना हे भरपूर दिवसाचं टाकलेलं होतं, याचा पण हा आकार घेतला आहे मी गळ्याचा. आता संध्याकाळची वेळ झाली आहे, मी आता मस्त दिवाबत्ती करून घेते.
बाप्पांचा मस्त दिवा लागला आहे इथं. आणि दुकानाच्या समोरच आहे ना दोन मंदिर आहे, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आणि या साईडला गणपती बाप्पांचं मंदिर आहे आणि समोरच दिसत आहे ते मंदिर. इतकं छान प्रसन्न वाटतं ना मंदिरात संध्याकाळच्या वेळेस. आणि आरती चालू होण्याच्या आधी ना मस्त स्वामींची गाणी लावलेली राहतात, बाप्पांची गाणी असतात, इकडे विठ्ठल रुक्मिणीची गाणी असतात. इतकं छान मस्त प्रसन्न वाटतं. आणि त्यानंतर आरती चालू होते. आणि मी काय करते रोज संध्याकाळी, रोज बाप्पांचा तर दिवा असतो, इकडे स्वामींना धूप आणि त्रिकोण धूप किंवा धूपस्टिक वापरते. आणि जी वाटी धूप असते ना आपली, ती वाटी धूपमध्ये कापूर आणि एक लवंग टाकते. कापूर हा भीमसेनीचा असतो माझा, आणि भीमसेनी कापूर आणि एक लवंग टाकली की तो पेटवून घ्यायचा आणि पूर्ण दुकानामध्ये त्या वाटी धूपचा आणि कापूरचा पूर्ण धूर पसरवायचा, पूर्ण कानाकोपऱ्यात पसरवते. म्हणजे काय होतं याने आपल्या घरामध्ये ना, घरामध्ये दुकानामध्ये आपल्या घरात दिवसभराची जी निगेटिव्हिटी असते ती बाहेर जाते आणि पॉझिटिव्हिटीमध्ये घरात येते. मी घरात पण असंच, घरात रोज नाही लावत, घरात मंगळवार शुक्रवार फिरवते कापूर आणि धूपवाटी, आणि दुकानामध्ये रोज संध्याकाळी लावते. पूर्ण दुकानामध्ये कानाकोपऱ्यामध्ये फिरवली की एकदम मस्त फ्रेश वाटतं. तुम्ही बाकी काही करा नका करू, फक्त एक दिवा आणि एक अगरबत्ती लावली तर किती छान प्रसन्न वाटतं. आपल्या मनाला सुद्धा खूप मस्त पॉझिटिव्ह वाटतं. खरंच देवपूजेत खूप सामर्थ्य, खूप खूप ताकद आहे. आणि रोज संध्याकाळ झाली का माझं कसं पहिले स्वामींचे तारक मंत्र, स्वामींचे गाणे, श्लोक, कालभैरव अष्टक, कुठलाही काहीही देवाचं लावून द्या तुम्ही, त्याने पण सुद्धा वातावरण खूप फ्रेश होतं आणि एकदम छान वाटतं. माझं तर हे रोजच संध्याकाळी घरात पण तसंच असतं आणि दुकानात पण रोजच संध्याकाळी पहिले स्वामींची पूजा, स्वामींचे गाणे सर्व आवरल्यानंतर मग धूप फिरवायची सगळ्या दुकानामध्ये, कानाकोपऱ्यामध्ये, मग खूप भारी वाटतं. आणि धूप फिरवून झाली का मी काउंटरवर ठेवून देते. आणि त्यानंतर हे बघा आता हे एक ब्लाऊज कापायचं आहे, कापून झालेले हे पण जे ब्लाऊज आहे ना हे एका कस्टमरचे जवळजवळ दीड महिना झाला होता हे ब्लाऊज शिवायला टा शिवायला टाकायला, तर झालेलेच नव्हते, त्यांना रक्षाबंधनला पाहिजे होते. मग त्यांना सांगितलं की दोन दिवसात देते, मग त्यांना उद्या बारा वाजेपर्यंतच द्यायचे होते ब्लाऊज. मग हे ब्लाऊज तीन ब्लाऊज शिवून झाले आणि दोन बाकी अजून यांचे. तर हे ब्लाऊजांना त्यांनी काय सांगितलं होतं, वेगवेगळ्या प्रकारचे गळे घ्या, म्हणजे गोल गळा नका घेऊ. आणि सगळ्या साड्या छान होत्या यांच्या पण, आणि फक्त गोल गळा नाही पाहिजे होता. मग काही एक दोन ब्ला एकाला पंचकोनी टाकला आहे, एकाला पानगळा टाकला आहे. मग आता ह्या पण ब्लाऊजला असा वेगळाच गळा टाकायचा आहे, थोडा थोडा डिझाईनचा म्हणजे वेगळा गळा टाकायचा म्हटलं, आकार वेगळा द्यायचा म्हटलं का कॅनव्हास पाहिजे ग गळ्याला, कॅनव्हास नाही ना आकार खूप छान येतो.
आता इथून जे आपण जे बॉक्स तुम्ही कुठल्याही ब्लाऊजचा गळा कट करताना काय करायचं, आपल्यांना कस्टमरचा किती गळा आहे, आठ नऊ दहा अकरा जिथपर्यंत गळा असेल ना तिथपर्यंत तुम्ही तो बॉक्स आखून घ्यायचा. आणि बॉक्स केल्यानंतर चौकोन बॉक्स केल्यानंतर आपण तिथं मग त्या गळ्याच्या बाहेरून अर्धा इंच बाहेर, म्हणजे आता कस्टमरला किती पाहिजे रुंदी गळ्याची त्याच्यावर असतं. तर आता ह्या गळ्यापास बॉक्सपासून अर्धाच इंच बाहेर घ्यायचा आणि तिथून गोलसर आकार द्यायचा. वरून शोल्डरपासून खाली चार इंच किंवा साडेतीन इंचापासून पुढे आपण ह्या गळ्याला आकार देऊ शकतो. मग तुम्ही अशा पद्धतीने जर गळा कापला, वरून शोल्डरपासून चार इंच सोडून जर खालून जर गळ्याला जर खोल केलं कोरला तर तुमचा गळा कधीच उतरणार नाही आणि शोल्डरला प्रॉब्लेम येणार नाही आणि खालून जे पाठीमागून जे ब्लाऊज वरती जातं ना ते पण ब्लाऊज वरती जाणार नाही. ह्या हे एकदम. आणि जर तुम्ही वरून जर शोल्डरला जर कातर लावली, वरून जर खाली गळ्याला आकार देत चालले तर त्याला तुम्हाला शोल्डर उतरायला शंभर टक्के प्रॉब्लेम होईल. तुम्ही या पद्धतीने गळा कुठलाही गळा कापा, मग तुम्ही खाली किती मोठा केला ना तरी गळा कधी शोल्डर उतरणार नाही. आता हे पण ब्लाऊजचा असाच गळा घेतला आहे मी. आणि आता हे जे याच्याबरोबरचे जे ब्लाऊज आहे ना, आता हे एक दोन ब्लाऊज शिवून झालेले ते दाखवते मी तुम्हाला. तर हे पण आहे ना याचा पानगळा घेतला आहे मी. तर या ब्लाऊज पीसचा कपडा आहे ना थोडा कडक होता, मग कडक असल्यामुळे ना त्याला आकार पण छान आला. पण जे काही बाकीचे जे ब्लाऊज आहे ना त्यांचा कपडा लूज लूज आहे ना, मग त्यामुळे त्याला कॅनव्हास पाहिजे होता. पण मग ते ताई नाही बोलल्या की माझे नाही म्हणे, म्हटलं कॅनव्हास टाकल्यावर शिलाई वाढेल असं, तर त्या म्हटल्या नाही असेच टाका, साधेच गळे टाका. पण मग छान वाटतंय असं पण सिम्पल, पण याचा तर खूप आवडलं मला, मस्त असं साधा लुक दिसतोय. पानगळा घेतला, डबल राऊंड लेस घेतली आणि मध्ये दोन पाकळ्या बनवून असे छोटे छोटे बनवून टाकले, ते पण खूप छान दिसत होतं. आणि मॅचिंग लेस राहिली का तेवढं टेन्शन नसतं, एकदम छान दिसतं मॅचिंग लेसमुळं. आणि प्रत्येक ब्लाऊजला नॉड टाकते, नॉड पण तुम्ही शोल्डरपासून तीन इंचाच्या अंतरावरच नॉड टाकायची, जास्त वरती नाही टाकायची, कारण वरती टाकल्यावर ते असं बांधल्यासारखं होऊन जातं. खाली नॉड टाकली का ब्लाऊज पण एकदम छान येतं. आणि आपल्याला कसं वाटतं का प्रिन्स कटच ब्लाऊज खूप छान दिसतं, पण तसं काही नाही, आपल्या शिवण्यावर असतं खरंच ब्लाऊज. आपण ज्यावेळेस कटोरी ब्लाऊज पण एकदम छान मस्त शिवतो ना, कटोरी, साईड पीस आणि क्रॉसपट्टी आणि आयपट्टी एकदम परफेक्टली लावून घ्यायची आणि पुढच्या साईडनी गळा थोडा कोरून घ्यायचा. ज्यावेळेस आपण पुढून कटोरीच्या साईडनी ज्यावेळेस गळा कोरतो ना त्यावेळेस इतका मस्त सुंदर आकार येतो आणि शिवलं ना तर खूप सुंदर दिसतं. म्हणजे मी तर म्हणते प्रिन्स कटपेक्षा सुद्धा कटोरी ब्लाऊज एवढं छान बसतं, खूप मस्त परफेक्टली बसतं. आणि त्याबरोबरचं हे बघा, आता हे पण एक ब्लाऊज शिवलं आहे मी. हे यांचे सर्व कटोरीचेच ब्लाऊज आहे. आता हे ब्लाऊज ज्यावेळेस मी डबल राऊंड लेस टाकली ना मी यांना आणि नॉड वगैरे टाकली आहे तर यांची अडीचशे रुपये शिलाई आहे. आणि समजा ते कॅनव्हास जर टाकायचं असतं तर मी दो वीस तीस रुपये पण जास्त घेतले असते त्यांच्याकडनं, म्हणून त्या नाही बोलल्या. फक्त डबल राऊंड लेस टाका आणि नॉड लाका टाका आणि लटकन पण साधे आपले साडीच्या कपड्याचेच बनवून टाका.
आणि लटकन तर आता सध्या दुसरे नाहीचे, म्हणजे रेडीमेड लटकन वापरतच नाही. तुम्ही दुकानात पण बघितलं असेल कोणत्याच ब्लाऊजला रेडीमेड लटकन दिसणार नाही तुम्हाला. प्रत्येकाला हीच आयडिया देते की तुम्ही कपड्याचेच लटकन टाका आणि कपड्याचेच लटकन छान येतात, कारण कसं तुम्ही कसंही ब्लाऊज धुवा कसंही वापरा तरी एकदम छान येतं त्यांनी आणि फाटत नाही आणि कुठे खराब पण होत नाही. हे बघा आता ह्या पण ब्लाऊजचा असा गळा घेतला आहे, तरी म्हणजे कॅनव्हास नाही आहे त्या मानाने, म्हणजे आकार छान आले. लेस लावताना पण आपल्याला आकारात थोडासा असं हे करून घेता येतं. आपण ज्यावेळेस आकार देतो ना तर त्यावेळेस पूर्ण ठिकाणी आकार व्यवस्थित आला, कोण निघाले की मस्त एकदम छान येतं. आणि कॅनव्हासने कसं असतं, कॅनव्हास जर टाकला असता ना या गळ्यांना अजून छान फिनिशिंग आली असती आणि अजून भारी दिसतं ते ब्लाऊज पण. पण चालायचंच आहे आता, सगळ्यांना नाही चालत ते. मग हे आता दोन झाले शिवून आणि अजून एक साधाही वाटतं ब्लाऊज आणि हे एक आहे. आता हे पण शिवायचे कारण त्यांनी उद्या बारा वाजेपर्यंतच द्यायचे आणि काम तर आपलं काही आवरत नाही लवकर. सकाळी बारा वाजता बारा वाजूनच जाते दुकानात यायला. आता काय स्लॅक सीझन आहे, कंटाळा येतो. न पहिले माझं दुकान नऊ वाजताच उघडायची, आता थोडं लेट येते. मग म्हटलं आता बारा वाजेपर्यंत दुसऱ्या दिवशी येईपर्यंत परत ब्लाऊज होणार नाही. मग आत्ताच सगळे ब्लाऊज मी कंप्लीट करून घेणार आहे आता. आता इथं आहे ना मोठ्या मशीनवर आहे ना बॉबिन भरते मी. आता बॉबिन याच्यावर आहे ना फक्त अटकवायची असते, अडकवली का मग ॲटोमॅटिक बॉबिन भरल्या जाते त्यावर. आणि बॉबिन इतकी छान भरते ना या मशीनवर. हाच फरक आहे छोट्या मशीनचा आणि मोठ्या मशीनचा. आणि शिलाई पण इतकी सुंदर मस्त सॉफ्ट शिलाई आहे, ती कुठं गोळा होणार नाही, कुठं कपडा पण ओढल्या जाणार नाही. ज्यावेळेस आपलं सुईचं टोक थोडंफार खराब असलं तरच कपडा ओढला जाईल, पण असं अजिबात नाही, एकदम छान शिलाई येते याच्यावर. आणि बॉबिन पण भरताना आहे ना बघा एकदम घट्ट भरली जाते याच्यावर. आणि बॉबिन ज्यावेळेस आपण ती डब्बी त्यामध्ये टाकतो ना तर ती दोऱ्या आपल्या साईडने ओढला गेला पाहिजे. तर हे बघा आता आमच्या समोरच आहे ना, दुकानाच्या समोरच मंडळाचा गणपती आहे. आणि दोन तीन ताईंचा फोन आला, तुम्ही एवढ्या जवळ असून आरतीला येत नाही, पण मला दोन तीन दिवस यायचंच नव्हतं. मग म्हटलं चला आता आज आरतीला पण येऊ. आणि इथं आमच्या मंडळाचे बाप्पा आहे, इतकी छान मूर्ती मस्त बाप्पांची, खूप गर्दी असते. आणि दुकानाच्या अगदी समोरच आहे मंडळ आमचं, सप्तशृंगी गट आहे आमचा. बचत गट वगैरे काही नाही, फक्त सप्तशृंगी गटाचं असं नाव दिलेलं आहे फक्त. आणि काही देवाचं काही करायचं राहिलं बाप्पांचं काम मी सगळ्या मिळून लेडीज करतो. जर आरती करून आल्यानंतर परत दुकानात आली, सात वाजता आरती होती ना तर साडेसातला मी परत दुकानात आली. म्हटलं एवढ्या लवकर घरी जायचं, पण ब्लाऊज पण शिवून झालं पाहिजे म्हटलं हे, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी द्यायचं होतं. आणि मग काम आवरेपर्यंत लगेच कस्टमर पण येऊन लागतं, मग झालेलं नसलं का अजून मग ते काय असं जा तीन ब्लाऊज दोन ब्लाऊज बाकी अजून यांचे. तर हे बघा याचा पण असा गळा घेतला आहे. या ब्लाऊजला आता मी सिंगलच लेस टाकणार आहे आणि बाकीच्यांना डबल राऊंडमध्ये टाकली आहे.
ते पण छान दिसतं मस्त असं. आणि डिझाईन प्रत्येक कस्टमरचं कसं डिझाईनचं ब्लाऊज शिवायचं आणि डिझाईनचं ब्लाऊज शिवायला परवडतच नाही, कारण एका डिझाईनच्या ब्लाऊजची साडेतीनशे जर शिलाई सांगितली तरी देत नाही कोणी. आणि हे फक्त अस्तर टाकून बिना लेसचं ब्लाऊज दोनशे रुपये शिलाई आणि ते हे ब्लाऊज अर्ध्या पा अर्ध्या तासातच होतं, म्हणजे एक तासात आपले दोन ब्लाऊज होता, दोन ब्लाऊजची शिलाई भेटते चारशे रुपये. आणि डिझाईनच्या ब्लाऊजला दोन तीन तास देऊन पण जशी पाहिजे तशी शिलाई नाही. मग साडेतीनशे जरी सांगितलं तर कस्टमर काय म्हणतं का नाही नाही तीनशेच घ्या, मग अडीचशेच घ्या असं होतं. मग त्यामुळे त्यांना काय सांगायचं, मी तर प्रत्येक कस्टमरला तेच सांगते की तुम्हाला डिझाईनचं ब्लाऊज नका शिवू म्हणून, एकदम साधं सिंपल पण छान वाटतं. आणि असा गळा वेगळ्या आकारामध्ये घ्यायचा आणि लेस टाकून द्यायची आणि मग कसं तुमची शिलाई पण वाचते. ही थोडी आयडिया देऊन टाकली का त्यांना मग कस्टमरला पण आवडतं. आणि डिझाईनचं कसं असतं, प्रत्येक ब्लाऊजला काय डिझाईन टाकणार आहे सुरुवातीला, मग प्रत्येक वेगवेगळी काही पण डिझाईनचे फोटो टाकता आणि द्या बनवून. मग त्यासाठी कपडा पण तसा लागतो ब्लाऊज शिवाय शिवण्यासाठी, डिझाईन बनवण्यासाठी धागे दोरे नाही निघाले पाहिजे, सॉफ्ट कपडा असला की डिझाईन पण बनते छान मस्त. आणि ह्या ब्लाऊजांचं कसं असतं, प्रत्येक ब्लाऊजला जर आपण जर लेस जर मॅचिंग टाकली तर मग दोरा चेंज नाही करावा लागत. आणि जर दो लेस जर मॅचिंग नसली, समजा आता ह्याच ब्लाऊजला जर मी गोल्डन लेस टाकली असती तर मला वरच्या साईडनी गोल्डन दोरा लावायला लागला असता. तुम्ही म्हणजे आता बरेच ज्यावेळेस तुम्ही ज्या कलरची लेस टाकाल ना त्याच कलरचा दोरा वापरा, आणि जर ब्लाऊजच्या कलरचा राहिला तर तोच दोरा चालून जातो. पण जर तुम्ही जर वेगळा जर दोरा वापरला, यामध्ये जर गोल्डन लेस टाकून जर तुम्ही हाच मोरपंखीच जर दोऱ्याने जर पूर्ण लेस जर कवर केली तर ते एकदम विचित्र दिसतं, म्हणजे चांगलं नाही दिसत आणि तिथं एकदम कसं तरी दिसतं. मग ब्लाऊजला फिनिशिंग येत नाही आणि मग तुम्ही किती छान शिवा तरी ते असं दिसायलाच बघा तुम्ही अजिबात चांगलं दिसत नाही. त्यामुळे थोडा कुटाणा होतो. जर तुमच्याकडे मॅचिंग लेस असली तर काही अडचण नाही, मॅचिंग जर नसली तर तुम्ही जी लेस टाकाल त्या लेसच्या कलरचा वरून दोरा टाकत जा. आणि ह्या ब्लाऊजला आता मी सिंगलच लेस टाकली आणि पाठीमागून काय करणार आहे, असा षटकोनी बॉक्स बनवून घेतला आहे. याला हे बघा आता षटकोनी बॉक्स बनवून खडून आखून घेतला आहे, कारण का आपल्याकडनं असं मागे पुढे कमी जास्त नको व्हायला. आणि हे त्रिकोण करताना व्यवस्थित जर केले तर आकार पण खूप छान येतो मस्त. हे बघा इथं. आणि लेस जर ब्लाऊजला टाकली तर डबल टिप मारायची ही सवयच ठेवा, कारण की ना काही ब्लाऊज मी बघते ना तर अशी लेस उचकलेली राहते, म्हणजे तुम्ही जी आता लेस किती बारीक राहिली ना तरी डबल टिप टाकली की थोडंफार असं सुटलं गेलं असेल ते पण दाबलं जातं, ते पण बघायचं, कारण घातल्यानंतर अशी लगेच वर उचकते बघा लेस. आता याचा पण असा छोटासा मस्त पॅच तयार केला आहे मी इथं, एवढासाच पॅच तयार करायचा तर एवढा वेळ लागून जातो त्याला.
झाला आपला छोटासा मस्त पॅच तयार करू मस्त. आणि त्यामध्ये ना या ब्लाऊजमध्ये बघा तुम्ही बटन टाकू शकता, छोटे खड्यांचे डायमंडचे पॅच राहतात ते पण टाकू शकता, काही पण टाकू शकता, तरी खूप सुंदर दिसतं. साधं सिंपल मस्त इतका छान लुक येतो ब्लाऊजला. डिझाईनच्या ब्लाऊजला मागे टाकेल असं ब्लाऊज येतं. तर बघा आता हा मी पॅच टाकला आहे. चला तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.